नमस्कार, आज आपण बनवूया दुधी भोपळ्याची भाजी. एकदा माझ्या या पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी बनवून खाल्लीत तर दुधी भोपळा न खाणारे देखील आवडीने मागून खातील, एवढी चविष्ट रुचकर ही भाजी लागते. चला तर वेळ वाया न घालविता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी ताजा दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतला आहे. हा मी भाजी मार्केटमधून विकत आणला आहे. दुधी घेताना अगदीच कोवळीही घ्यायची नाही आणि अगदीच निब्बरही घेऊ नका, त्याची भाजी व्यवस्थित लागत नाही. दुधी अशी देठावर फ्रेश हिरवी दिसत असेल तर ती दुधी ताजी फ्रेश आहे असे समजावे. यामधील जेवढ्या दुधीची भाजी बनवायची तेवढीच दुधी कापून घ्यायची आहे. एवढी दुधी मी इथे कापून घेतली आहे आणि उरलेली जी दुधी आहे ती मी फ्रीजमध्ये ठेवून देते. हे पहा, दुधीची जी भाजी चिरताना यावरची जी साल असते ना ती अशी सुरीने फक्त खरवडून काढायची आहे आणि ज्या वेळेस दुधी बनवायची त्यावेळेसच ती चिरायला घ्यायची आहे. दुधी जास्त वेळ कापून ठेवली तर ती काळी पडते. हे पहा, किती अलगदपणे यावरील साल खरवडून झाली आहे. याचा देठ पण मी चिरून घेतला आहे आणि आता दुधी मधोमध कापून घ्यायची आहे. याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. मी मध्यम आकाराच्या एकसारख्या फोडी याच्या मी चिरून घेणार आहे. हे पहा, इथे सगळी दुधी इथे चिरून झालेली आहे. या दुधीची मी लगेचच भाजी करणार आहे. या चिरलेल्या फोडींमध्ये मी अजिबात पाणी घालणार नाही. त्या कढईमध्ये 1.5 पळी तेल घालायचे. दुधीच्या भाजीला जास्त तेल लागत नाही. तेल गरम झाले की हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा मोहरी घातली आहे, अर्धा चमचा जिरे घातले आहेत. जिरे मोहरी फुलल्यावर एक मीडियम साईज कांदा घालायचा आहे. हा कांदा 1 ते 2 मिनिट छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. या स्टेजवर यामध्ये 1 चमचा लसूण पेस्ट घालूया. 1 ते 1.5 चमचा सुक्या खोबऱ्याची पावडर घालायची आहे. मस्तपैकी ही पावडर तेलात भाजून घ्या. यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घाला, पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे सैंधव मीठ वापरले आहे. मस्तपैकी हे मसाले एकजीव करून घ्या. मसाल्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्या. आता या स्टेजमध्ये गरम पाण्यात भिजलेली पाव वाटी चण्याची डाळ घालायची आहे. आता या चण्याच्या डाळीचा कच्चेपणा जाण्यासाठी मसाल्यामध्ये ही डाळ व्यवस्थित परतून घ्या, एकजीव करून घ्या. आता या स्टेजवर यामध्ये घालूया भोपळ्याच्या फोडी. मसाल्यामध्ये आता ह्या फोडी मिक्स करून घ्या. इथे गॅस हा मोठा ठेवायचा आहे आणि थोड्याशा फोडी मसाल्यामध्ये घालायच्या आणि त्या मसाल्यामध्ये भाजून घ्यायच्या आणि उरलेल्या फोडी पण त्यामध्ये टाकायच्या, म्हणजे मसाले जळणार नाही. या स्टेजमध्ये इथे मी एक लाल उंद टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घातलेला आहे. मस्तपैकी गॅस हा मोठा ठेवून 3 ते 4 मिनिट ही भाजी व्यवस्थित एकसारखी हलवून घ्या, एकजीव करा.
इथे भाजी अजिबात करपू नका. भोपळा एकदम ताजा असल्यामुळे हा चवीला तर फारच सुंदर लागणार. हे बघा, 3 ते 4 मिनिट भोपळा हलवून झाला आहे. इथे गॅस मंद ठेवून यावर झाकण ठेवले आहे. आता यावरचे झाकण काढून पाहते. हे पहा, 6 ते 7 मिनिट झाले आहे. भाजी अर्धवट कच्चीच आहे. एकदा भाजीवरचे हे झाकण काढल्यावर भाजी अशी हलवून घ्यायची आहे, एकसारखी करून घ्यायची आहे. ते पहा, भाजी शिजली का ते पाहूया आणि आता याच्यावर झाकण ठेवायचे आहे.
थोडा वेळ भाजी आणखी शिजवूया.
सुरुवातीपासून आतापर्यंत बरोबर 10 मिनिट झाले आहेत. भाजीवरील झाकण काढूया. तर पहा, या भाजीचा वास अगदी घरभर दळवळलेला आहे. भाजीला कडेने तवंग पहा किती छान सुटलेला आहे. इथे भाजी परफेक्ट शिजली आहे. ही भाजी यापेक्षा जास्त शिजवू नका, नाहीतर भाजीचा लगदा होईल आणि गाळ झालेली भाजी चवीला छान लागत नाही. भाजी एकदा सुरीने पाहूया शिजली का ते. सुरी यामध्ये पटकन जात आहे, म्हणजेच भाजी परफेक्ट शिजली आहे. ही भाजी जास्तही शिजवायची नसते. या भाजीचा अगदी गाळ पण करू नका. भाजीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. शेवटी यामध्ये 1 चमचा भाजक्या दाण्यांचा कूट टाकायचा आहे. परफेक्ट. आता ही भाजी मंद आचेवर अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्या, कारण की इथे भोपळा पूर्णपणे शिजलेला आहे. वा, मस्तच भाजी तयार झाली आहे. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि इथे गॅस बंद करून घेते आणि ही भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. भाजी एवढी सुंदर दिसत आहे. ज्यांना दुधी आवडत नाही किंवा जे दुधी म्हटल्यावर नाक मुरडतात ते देखील आवडीने मागून मागून खातील. चवीला तर काय बोलायलाच नको, एवढी चवदार चटकदार लागते. ही भाजी तुम्ही पोळी भाकरीसोबत लहान मुलांना डब्याला देऊ शकता. अतिशय पौष्टिक हेल्दी रेसिपी आहे. कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.